मी बाकीबाबवर कार्यक्रम केला आणि मला तेव्हा माहिती नव्हतं की इथेच हा सोहळा होणार, या सोहळ्यात मी आहे हेही कल याची कल्पना नव्हती. आणि तेव्हा मी बाबाचा उल्लेख केला होता, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे वा सावळे या मोल नाही फारसे, अशी बोरकरांची कविता आहे. त्याच्यात देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे असं म्हणल्यावर मी म्हणलं होतं की तुम्ही किती जण अनिल अवचटांना तुम्ही स्टेजवर किंवा प्रत्यक्ष पाहिलंय माहिती नाही, पण मी खूप वेळा पाहिलंय, त्यांच्या हाताला ते निर्मितीचे डोळे होते, असा मी त्यांचा उल्लेख केला होता की काही लोकांना की ते त्यांचं ते ओरिगामी करणं हे मी बघा आता कसं ओरिगामी करतो ह्याच्यासाठी नव्हतं, त्यांच्या हातांना शांत बसवायचंच नाही. जसं माणसांना हात शांत बसवायचे नाही की बासरी तरी वाजवावी, फोटो तरी काढावेत, ओरिगामी तरी करावी, नाही तर कोणाला तरी काहीतरी समजून सांगावं, पण ते ती सतत ती घटना घडणं. आणि मला या या दोन आपल्या मैत्रिणींकडे बघूनही त्याच्या शेवटचं कडवं जे आहे ना की देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा आणि अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. तर तो वारसा जो सगळेजण बोलताना किती भरभरून बोलतायत, म्हणजे सुनीलला पण मी इतकं त्याला असं लक्षात आलं मला की कुकर उघडल्यावर कशी तशी तसं इतकं इतकं सांगण्यासारखं आहे त्याच्याकडे. आणि मला असं वाटतं की त्यांनी हे अजून अजून छान किती सुंदर आठवणी आहेत, म्हणजे मी क्षणभर तो समारंभ विसरून गेलो, इतकं तो छान त्याच्या एटी फोर आणि सगळं सांगत होता. तर मला कायम सगळ्यात लिखाणात सुद्धा व्यक्तिमत्वात सुद्धा जाणवणारी सगळ्यात रेअरेस्ट गोष्ट मला वाटते ती म्हणजे तंद्री. मला नेहमी वाटतं की बिझी असणं, व्यस्त असणं आणि मग्न असणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि बिझी तर आपण सगळेच असतो की मी जरा काल तिथे होतो, उद्या तिथे असणार, याला बिझी असणं म्हणतात. आणि मग्न असणं ते बाबाच्या चेहऱ्यावर दिसायचं पहा की की कायम एक तंद्रीत असणं. आणि मला असं वाटतं की आता सगळ्यात ऑडियन्समध्ये पण मी आत्ताच सुनीलची गप्पा मारताना म्हणलं की काल मी ज्या ज्या कुठल्या गावात गेलो होतो, मी कुठल्या गावांना नावं नाही ठेवत, पण जिथे गेलो होतो कार्यक्रम हाऊसफुल होते, पण त्या गर्दीतल्या कोणाला मी काय गातोय हे किती पोचत होतं मला शंका वाटत होती, कारण त्यांना सतत बेभान व्हायची सवय लागली, आता तल्लीन व्हायची सवयच गेली.